तिसऱ्यांदा निवडून आले, आपलं काय मत आहे?
2024 या वर्षी 29 तारखेला माननीय santosh patil Danve यांनी व आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचा विधानसभेचा फॉर्म दाखल केला आणि विक्रमी अशी लोकसंख्या मतदार बंधू आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी जास्तीत जास्त उपस्थित राहून त्यांचा फॉर्म आम्ही दाखल केला. आणि त्याच दिवशी निकाल खऱ्या अर्थानं आम्हाला कळून चुकलं होतं की संतोष दानवे फार विक्रमी मतानं निवडून येणार आहे. हे करत असताना माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे हे राज्याचे अध्यक्ष होते आणि हे करत असताना 10 वर्षे माननीय santosh patil Danve यांनी आपल्या तालुक्याचा कायापालट करण्यासाठी रस्त्याचा आणि विजेचा आणि पाण्याचा फार गंभीर प्रश्न होता. रस्ते मार्गी लावणे, विजेचा प्रश्न सोडवणे आणि गावागावात पाण्या टाके करून त्यांनी सर्व गावामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न गेले 10 वर्षात पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर आमचा भोकरदन तालुका माननीय santosh patil Danve यांनी नेऊन ठेवला आणि खऱ्या अर्थानं सर्व जनतेला कळून चुकलं की आपल्या तालुक्याला santosh patil Danve यांच्या रूपानं एक तरुण नेतृत्व चांगल्या पद्धतीने मिळालं आणि तरुणाच्या पाठीमागे आपण राहावं म्हणून सर्व तालुक्यात सर्व मतदार बंधूंनी हा विचार केला की आपण santosh patil Danve यांच्या पाठीशी राहिलं पाहिजेत आणि santosh patil Danve यांना माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांचा खूप आशीर्वाद असल्या कारणाने त्यांचेही मंत्री त्या काळात रावसाहेब पाटील दानवे हे मंत्री होते, त्यांच्याही काळात जिल्ह्यात तालुक्यात भक्कमपणे असा विकास झाला. या सर्व कामाची पावती म्हणून माननीय santosh patil Danve आमचे युवकाचे हृदयस्थान व सर्व वडीलधाऱ्याचे काम चांगल्या पद्धतीने santosh patil Danve यांनी सोडवले आणि तालुक्याचा खऱ्या अर्थाने विकास केला म्हणून जनतेने त्यांना तिसऱ्यांदा जास्तीत जास्त मताने निवडून दिलं. सर्व कार्यकर्त्याची व मी तालुका अध्यक्ष असल्या कारणाने सर्व कार्यकर्त्याची भावना जाणून घेतली. सर्व कार्यकर्त्याच्या तालुक्यात असं म्हणणं आहे की बा तिसऱ्यांदा आपले भाऊ निवडून आले, यांना नक्कीच राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री मिळाल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हाला खात्री आहे. असे तालुका अध्यक्ष या नात्यानं मी पक्षश्रेष्ठी विनंती केलेली आहे की आमच्या तालुक्याला कॅबिनेट मंत्रीपत्र द्यावं अशी विनंती मी केलेली आहे. असं मंत्रीपद आपल्याला नक्कीच मिळणार आहे असं मला तालुका अध्यक्ष या नात्यानं वाटतं.
मी गजानन नागवे, पंचायत समिती भोकरदन माजी उपसभापती, भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघात आमदार संतोष भाऊ दानवे यांच्या माध्यमातून झालेले विकास कामं आणि जनतेचा दांडगा जनसंपर्क या सर्वांच्या बळावर व माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या नियोजनाने आमदार संतोष पाटील दानवे हे परत 2024 ला विधानसभेमध्ये चांगल्या मताधिक्याने निवडून गेले, त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन करतो. तसेच बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण भाऊ कुचे यांचाही सुद्धा विकास कामाच्या जोरावर आणि दांडगा जनसंपर्क या जनतेच्या बळावर त्यांचंही विधानसभेमध्ये चांगल्या मताधिक्याने पुनरागमन झालं, याबद्दलही नारायण भाऊ कुचे आणि आमदार santosh patil Danve यांचं मी अभिनंदन करतो.
भाजपा सेना महायुतीचे उमेदवार माननीय आमदार संतोष भाऊ दानवे यांचा भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी विजय झाला. त्याबद्दल त्यांचं सर्वप्रथम मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. संतोष भाऊचा विजय हा जनतेचा विजय आहे. भोकरदन जाफराबाद मतदारसंघातील जनतेनं त्यांच्या विकासाभिमुख नेतृत्वामुळं भोकरदन मतदारसंघातील विकास कामाच्या माध्यमातून त्यांनी या प्रचंड काम या ठिकाणी जे उभं केलेलं आहे, त्याबद्दल खरोखरच मतदारसंघातली जनता त्यांच्या पाठीशी फार प्रचंड मताने या ठिकाणी उभी आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो व येणाऱ्या काळात असाच जास्तीत जास्त विकास त्यांच्याकडून घडावा व महाराष्ट्र मंत्रिमंडळात त्यांचा समावेश व्हावा अशी भोकरदन शहरवासियांतर्फे या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो व त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो.
मी गणेश पाबळे, कोपर्डा सरपंच. आमच्या कोपर्डा ग्राम संसद कार्यालयाच्या वतीनं मी भाऊच्या या बंपर जीत बद्दल भाऊचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. माझ्या कोपर्डा गावामधून भाऊला 200 मताची लीड आम्ही कोपर्डा वासियांनी दिली. भाऊनी आम्हाला कोपर्डासाठी 9 कोटी रुपयाचे विकास कामं दिल्यानं कोपर्ड्याच्या जनतेने भाऊला मतदानाच्या पेटीतून भरघोस असं मतदान भाऊला केलं आणि राज्यात भारतीय जनता पार्टीची बंपर अशी जीत झाल्यानं मी माझ्या कोपर्डा ग्राम संसद कार्यालयाच्या वतीने आणि माझ्या कोपर्डा गावाच्या वतीनं भारतीय जनता पार्टीच्या सर्व नवनिर्वाचित आमदाराचे आणि संतोष भाऊचे मी अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि भाऊ राज्यात केंद्रीय मंत्रिमंडळात समाविष्ट व्हावं ही सुद्धा भाऊला मी शुभेच्छा देतो आणि होतील ही अपेक्षा आमच्या सर्वसामान्य जनतेची आहे.
मी अमुक अमुक.
भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातून आमदार संतोष भाऊ दानवे यांना जनतेने भरघोस प्रचंड मतांनी विजय केलेला आहे. मागच्या काळामध्ये मी सुद्धा या तालुक्यामध्ये संपूर्ण गावाचा दौरा केला तर लोकांचा उत्साह मी बघत होतो, लाडक्या बहिणींचा उत्साह मी बघत होतो आणि तो मतदानाच्या पेटीमध्ये गेला आणि भाऊंना प्रचंड असं बहुमत मिळालं. यानंतर आमची सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची सरकारकडे एकच मागणी आहे की आमदार साहेबांचं व्यक्तिमत्व हे अत्यंत अभ्यासू आहे, त्यांचा स्वभाव अत्यंत चांगला आहे, विकासाभिमुख नेतृत्व आहे. तरी आमची सर्वांची मागणी आहे की आमदार संतोष पाटील दानवे यांना राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रिपद द्यावं आणि जालन्याचं पालकमंत्रीपद द्यावं, अशी आमची आग्रही मागणी आहे. भगवान रामदास गिरनारे, तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, किसान मोर्चा.
मी विजय परिहार, जाफराबाद युवा मोर्चा तालुका अध्यक्ष आणि आता झालेल्या विधानसभामध्ये आमचे नेते माननीय आमदार संतोष पाटील दानवे साहेब यांनी घवघवीत असं या ठिकाणी यश संपादित केलेलं आहे आणि जे आपले लाडके नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावे आणि त्यांच्या मुख्यमंत्री याच्यामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून आमचे संतोष भाऊ दानवे यांना समाविष्ट करून घ्यावे, अशी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं आम्ही त्यांना विनंती करतो.
गफ्फार खान अजित खान पठाण, कटरा, राहणार कटरा बाजार. माझा हे टीव्हीच्या समोर येण्याचं एक कारण आहे का आम्ही भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान कार्यकर्ता, भाऊचे कार्यकर्ता आहे. म्हणून मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढी विनंती करेन का आपण तुम्ही मुख्यमंत्री पदचे दावेदार आहे आणि तुम्हीच व्हा, परंतु आम्ही आमच्या माननीय लाडके आमदार संतोष पाटील दानवे साहेब यांच्यासाठी आमची एक कळकळीची विनंती आहे तर तुम्ही आमच्या भावाला एक कॅबिनेटची पद द्यावा, अशी आमची समजे कार्यकर्त्याची मागणी आहे.
भारतीय जनता पार्टीचा हा जो घवघवीत विजय झालेला आहे, निश्चित यामध्ये आपले माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली ही झालेली निवडणूक आणि यामध्ये आमचे लाडके आमदार संतोष भाऊ दानवे तिसऱ्यांदा निवडून गेलेले. या निवडून जाण्याचे कारण भरपूर आहे. सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे आमच्या संतोष भाऊचा स्वभाव. स्वभाव हा सगळ्यात मोठं कारण या ठिकाणी घडलेलं आहे. आणि शासनाच्या ज्या योजना चालू होत्या, लाडकी बहीण योजना असेल, जलयुक्त शिवार असेल, योजना तर आहेत, परंतु आमच्या भोकरदन जाफराबाद मतदारसंघाच्या लोकांनी जे काही भरगच्च मतदान केलेलं आहे ते फक्त आणि दादा आणि भाऊच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मतदान केलेलं आहे. आणि आमच्या सर्व मतदारसंघाची अशी आता अपेक्षा आहे की तिसऱ्यांदा आमच्या भाऊ भरघोस मतांना निवडून गेलेले आहे. म्हणून आमच्या भारतीय जनता पार्टीनं आमच्या जिल्ह्यासाठी आमच्या भाऊला कॅबिनेट मिनिस्टर पद द्यावं आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री बनावं, अशी सर्व कार्यकर्त्यांची या ठिकाणी इच्छा आहे. धन्यवाद.
103 विधानसभा मतदारसंघातून माननीय आमदार santosh patil Danve हे प्रचंड मतांनी या ठिकाणी विजय झालेले आहेत. खरं म्हणजे भोकरदन जाफराबाद तालुक्याची ओळख ही सर्वात अगोदर अतिशय मागासलेला तालुका म्हणून ती ओळख होती. ज्यावेळेस विदर्भातील लोक इकडे येत होते त्यावेळेस रस्त्याच्या बाबतीमध्ये प्रचंड नाराजी या ठिकाणी होत होती. परंतु आता तालुक्यातील कुठलाही रस्ता घ्या, तालुक्यातील असतील, मुख्य शहराला जोडणारे रस्ते असतील, त्या रस्त्यांचं दुहेरीकरण असेल, चौपदरीकरण असो, हे संतोष भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे जुई असेल, केळणा असेल, धामणा असेल, अकोला देव येथील जीवरेखा प्रकल्प असेल, या नदीवरती केटीवर बांधून भाऊनी जलयुक्त शिवाराचे फार खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कामं केलेले आहेत आणि त्या कामाच्या बळावरच या ठिकाणी भाऊचा विजय झालेला आहे. भाऊला या ठिकाणी भाऊचा तिसऱ्यांदा विजय झालेला असल्यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी भाऊला या ठिकाणी कॅबिनेट मंत्री करून या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी ही सर्वांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो.